ऐकणार आहोत. गोष्ट ऐकायला आवडते ना सगळ्यांना? बघा, एके दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वतीनं आपल्या दोन्ही मुलांना जवळ बोलवले. गंमत म्हणून दोघा भावंडांमध्ये स्पर्धा ठेवली. <clears throat> स्पर्धा अशी होती की दोघांमधून कोण पृथ्वी प्रदक्षिणा आधी करून येईल तो जिंकणार. हे ऐकताच कार्तिकेय तत्काळ आपल्या वाहनावर म्हणजेच मोरावर आरूढ होऊन पृथ्वी प्रदक्षिणेसाठी निघाला. गणपती मात्र कोणत्याच घाईत दिसत नव्हता. त्याने अगदी सावकाश आपल्या आईवडिलांच्या भोवती प्रदक्षिणा घातली आणि त्यांना वंदन करू लागला. पार्वतीने त्याला म्हटले, अरे बाळा, कार्तिकेय कितीतरी पुढे पोहोचला असेल आणि तू इथेच. त्यावर गणपती स्मितहास्य करत म्हणतो, तुम्ही दोघंच माझं जग आहात आणि तुमच्या भोवती प्रदक्षिणा घातली म्हणजे पृथ्वीला प्रदक्षिणा घातल्याचेच पुण्य मला मिळणार आहे. हे ऐकून शंकर पार्वतीला गणपतीचे कौतुक वाटले. त्यांनी गणपतीला म्हटले, तू खरंच बुद्धिमान आहेस. आता संपूर्ण जग तुला बुद्धिदाता म्हणून ओळखेल. कशी वाटली गोष्ट? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.